या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. सिंथेटिक ट्रॅक दिशाहीन, 12 कोटी पाण्यात. क्रीडा संकुलातील ट्रॅकमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप करत जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचा आंदोलनाचा इशारा. सोलापूर जिल्हा क्रीडा संकुलात 12 कोटींचा सिंथेटिक ट्रॅक होत असताना कोणालाही विश्वासात न घेता भ्रष्टाचार करण्याच्या हेतूने यांचे काम सुरू झाले आहे. यात जिल्हा क्रीडा संकुल समितीचे अध्यक्ष तथा पालकमंत्री, सचिव तथा जिल्हाधिकारी, क्रीडा मंत्री, आयुक्त क्रीडा व युवक कल्याण संचालनालय आणि क्रीडा उपसंचालक यांनी लक्ष घालावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सोलापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन व शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेने दिला आहे. सोलापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे राजू पॅटी व शारीरिक शिक्षण संघटनेचे दशरथ गुरव यांनी तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार प्रणिती शिंदे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व क्रीडा उपसंचालक युवराज नाईक यांच्यामार्फत हा ट्रॅक होण्यासाठी वारंवार प्रयत्न केला. त्यांच्या प्रयत्नातून कुमठा नाका येथील जिल्हा क्रीडा संकुलात सिंथेटिक ट्रॅक होत आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक कल्याण विभाग यांनी 12 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला आहे. परंतु क्रीडा जिल्हाधिकारी नरेंद्र पवार यांनी जिल्हा क्रीडा संकुल समिती अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अथवा समितीतील सन्माननीय सदस्यांना विश्वासात न घेता स्वतःच्या हस्ते भूमिपूजन करून घेऊन काम सुरू केले आहे. सोलापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन व शारीरिक शिक्षण संघटना वारंवार प्रारूप प्लॅन दाखवण्याची मागणी करीत होते. त्यांनाच नाही, क्रीडा उपसंचालक युवराज नाईक यांची चौकशी करण्यासाठी आले होते, त्यांनाही हा प्लॅन पाहायला मिळाला नाही. शेवटी जनमाहिती अधिकारमधून जो प्लॅन दिला गेला त्यामध्ये पहिली बुक आहे त्या दिशा दर्शवली गेली नाही, म्हणून हा दिशाहीन ट्रॅक आहे. ज्या इव्हेंटमध्ये भारताला ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्रा यांनी सुवर्णपदक मिळवून दिले, त्या इव्हेंटसाठी कोणते रनवे आहे याची माहिती नाही. थाळीफेक व हातोडाफेक यांची फेक सर्कल वेगळे नाहीत, त्यात दोन्हीला केज असते, त्याबद्दलही साशंकता आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आम्ही संपूर्ण बजेट मागितले असता ते दिलेले नाही. त्यामुळे क्रीडा तज्ज्ञांच्या समितीच्या मार्गदर्शनाखाली हा ट्रॅक व्हावा अशी त्यांची मागणी केली आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.